छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या बलिदानाने पावन झालेल्या त्रिवेणी संगमावरील तुळापूर येथे आज आपण आलोय. येथे शंभूराजे आणि कवी कलश यांची समाधी आपल्याला बघायला मिळते. 11 मार्च 1689 रोजी शंभूराजे आणि कवी कलश यांनी स्वराज्य आणि धर्मासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. भीमा, भामा आणि इंद्रायणी यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेले तुळापूर हे गाव पुणे शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. तुळापूर येथून जवळच असलेल्या वढू बुद्रुक गावातील गावकऱ्यांनी त्यांच्या शरीराचे तुकडे गोळा करून ते शिवून या ठिकाणी वढू बुद्रुक येथे त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले. हे धर्मवीरा, तुझ्या बलिदानाने फडकत आहे भगवा अभिमानाने. तव शौर्यगाथा अमिट राहो, हिंदवी स्वराज्य अमर राहो.